ती जीव तुटतोय मी, पण काय करू, माझी माया कुठेतरी कमी पडली असंच वाटू लागलं मला, म्हणून तिथं राहावे ना म्हणून एकांत. पण देवा, ही कसली प्रथा, कसली प्रथा मांडलीस? माझा एकुलता एक बाळ म्हणजे मी पोरगीच होणार ना. मग जन्म देऊन सुद्धा काय उपयोग आहे? जन्म देऊन जर मला जन्मभर वांझच व्हायचंय तर मग का जन्म दिला त्याचा? बाळा, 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 तुझ्या साठी ममता
हे देवा, या शिवा शेतकऱ्याच्या वागेश्वरी देवा बाहेर पडते, या नयनातून अश्रू बाहेर पडले जात आहे देवा. का देवा दैवाचा खेळ तू खेळण्यासाठी करतो? देवा दुःख दुःख कितीतरी द्यावा या जीवनात. हो, मायेने सुखाचा संसार आम्ही करत असताना आमच्या सुखाचा संसाराच्या वेलीवर हो माझीच भार्या सत्वशिला हिनं प्रस्तुती कालाच्या अनंत यातना भोगून एका बाळाला जन्म दिला. देवा जन्म दिला. बाळ आमच्या अंगणात रांगू लागला. कडे खांद्यावरती आम्ही त्याला खेळू लागलो. जे जे हवं नको ते देण्यासाठी तत्पर झाला. हृदयाचे हृदय स्पर्शान आमच्या बाळाला आम्ही कवटाळून पाहत होतो रे देवा, कवटाळून घेत होतो.
अहो
असंही असताना
तुम्ही आलात, मला वाटलं आपला बाळच आला की.
सत्वशिले, अगं दुःख हे माणसाच्या जीवनात असतं, पण किती किती म्हणून ते सहन करावं ग.
मला सांगा ना, समाजाच्या मुख्यशी आपण बोललात का? रीतिरिवाजात काही बदल होणार का?
सत्वशिले,
हो का?
पहा ग, तो गगनगडाचा पायथ्याशी असणारा म्हसोबा 360 चाळ्याचा अधिपती, त्या चाळ्याच्या अधिपतीला चार शेळ्या, सव्वाशीनं हरवणारी कोंबडी आणि अडवणारे कोंबडे द्यावे. असं असताना पाहत या समाजाच्या समोरे जात असताना तर ते आम्ही जर कृत्य करण्यासाठी जर तत्पर झालो ना, तर होय हा तर समाज आम्हाला सत्वशिले, हा समाज आम्हाला दूषण देणार आहे. नहा नहा शब्दाने बोलण्यासाठी तत्पर होणार आहे का?
आपल्या बाळाला काय सांगावं, कसं समजावूया,
सत्वशिले, अगं पहा ग, बापाचं दुःख हे ना अंतस्करणात असतं आणि मातेचं दुःख हे नयनात डोळ्यात असतं का, डोळ्यात असतं ग सत्वशिले.
काय सांगू त्याला? काही वेळानं बाळ येणार, त्याला काय सांगावं मला कळत नाही. पण प्रहरापूर्वी जायला हवं तिथं, नाही गेलो तर परत समाजात परत येईल.
हो सत्वशिले, येणार चावल, हो माझ्या बाळाची चावल आहे ते. हो ये इथं. हो बाबा, आई काय पाहते?
मी तुमच्यापर्यंत आलो. का आलो हा तुमचा बाळ? तर तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी. हो, पण तुमचा बाळ काय पाहतो मी? ज्या आईने मला जन्म दिला तर आईसारखं दैवत साऱ्या जगतात नाही. आई माझी गुरु, आई माझी कल्पतरू, विद्येचा सागर आई माझी.
पण बाळ, आता फक्त काही वेळापूर्वी मी तुझी आई आहे.
पण आई माझी असं का म्हणते आई तू? तू मला जन्म दिलायस, 9 मास 9 मला तू सांभाळलायस, पण बा आज मी काय पाहतो तुमच्या चेहऱ्यावर? तर ज्याने मला जन्म आनंदात ठेवलं
बाळ नाटक शिकव.
हो बाळ, पण ज्याने मला जन्म दिला तेच माझे आई बाबा दुःख करता. असं काय मी अपराध केला, काय मी गुन्हा केलाय?
वास तू अपराधही केला नाही काही
काही चुकलंय का मग? मग काय झालंय?
कुठलंच नाही, चुकलं नाही.
मग ज्यांच्या चरणी मी आनंद पाहतो तेच माझे आई बाबा
चुकलंय आमचं.
आई असं नाही ना बोलायचं.
कारण काय माहिती का?
काय
अरे तुला आम्ही आमच्या उदरी जन्माला घातलं हेच चुकलं.
नाही आई, असं तुमचा गैरसमज आहे.
तू जर नसतास ना आज दुःखाची पाळी आमच्यावर आहे.
असं नाही मला आई बोलायचं, कारण मी माझं भाग्य समजतो. ज्यांचा तुम्ही जन्म घेतला मी माझं भाग्य समजतोय. पण आज आई तुम्ही दुःख करता, का बरं दुःख करता?
बाळ काही झाला ना तू आमच्यातून जाणार नाही.
बाबा सांगा ना हो. हा जाणार आहे
आजचा दिवस हा आमच्या कुटुंबावर काळे दिवस आहे.
हो बस.
आज ज्या म्हसोबाला इतर काही दिलं जातं त्याच म्हसोबाला नरभक्षक दिला जातो.
हा म्हणजे तुम्ही जे दुःख करता ते जाणीला मी आहे. म्हणजे आपल्या गावची प्रतिवर्षाची परंपरा, आणि ती परंपरा कोणती असेल तर त्याच म्हसोबा त्याचं म्हणू शकतो नरबली.
हा बाळ
आणि ती नरबली देण्याची वेळ कोणावर आली असेल तर आपल्या कुटुंबावर. म्हणजे या तुमचा बाळ आले हो करता.
काय माझ्या बाळाचे बोल बघ बोल देवा, एका हाताने देण्यासाठी तू तत्पर झालास आणि दुसऱ्या हाताने घेण्यासाठी.
जर रडू लागला तर या काय आई मी तर म्हणतो दुःख नाही करत, मग कारण परंपरा ती परिपूर्ण करायलाच हवी.
हो बाळ,
तेव्हा नाही दुःख करायचं.
काय म्हणायचे तुला?
फक्त ना तू म्हणतेस ना मी जाणार आहे, पण नाही मी जाणार, मी तुमच्या बरोबर असणार आहे. पण त्यासाठी आई ना, आई मला बालपण आठवू लागलं. आई मला बालपण आठवू लागलं. तुझं लहान असताना तुम्हाला स्वतःच्या मांडीवर तुम्हाला घ्यायचीस, कुरवळायचीस, माईनं तुम्हाला जवळ घ्यायचीस नाही.
ये बाळ.
मग आई एकदा फक्त माझ्यासाठी, फक्त मला एकदा आई माझ्यासाठी एकदा काशील ना ग अंगाई, आई काशील ना ग अंगाई एकदा या बाळासाठी.
काय काय
आई फक्त माझी इच्छा परिपूर्ण कर.
काही
सांगा ना तर फक्त ते मायेचे घास बरोबर फक्त एकदा अंगाई आई नको.
अहो थांबा.
बाबा नका ना ओरडू. नाही जर रडू लागला तर मी काय करायचं?
बाळ आमचा अनुका पण जाणार तूच आधार होतास रे बाळ, तूच आधार होतास. तोच जर आधार आमचा हरपला जर गेला जर आणि पाठ कुणाच्या मुखाकडे पाहावं, पाठ कुणाच्या मुखाकडे पाहावं.
बाबा जाणतोय सर्व काय मी जाणतोय. वृद्धापकाळात प्रत्येक मुलाने आपल्या वेळेला आधार द्यायचा असतो, तर तोच आधार तुमच्या दुरापासून तुम्ही दुःख करता. बाबा नशिबाचे भोग
नाटरसिक दिलीप भाऊ.
नको ना करू. नाही ना रडणार आनंद. बाबा तुम्ही सांगा ना आईला.
नाही. उगी उगी बाळ आता
आई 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 नको ना करू,
रडू नको रे.
नको ना करू.
बाळ आता रडू नको
आज वेदना पाहण्यासाठी आम्हाला
माझ्या राखूची मना तुझ्या पाळण्याला
बाबा
रेशमाचा राखूची मना तुझ्या ग साई आता नका नका बोलू
आई नको ना करू, माईला भरवू नका. नाही तू रडू नको. नाही आई तू रडशील मला रडायला येईल.
सद्या ग साई आता नका नका बोलू का उगी उगी बाळ आता रडू नको.
बाबा सांगा ना आईला रडू नको म्हणून. मला पण रडायला येईल. आनंदाने
सूर्याचे वारे बाळा अंगावरी शोभती
आई नको ना करू बाबा, अरे कोण नारळ दिला हो?
सूर्याचे बाळे बाळा अंगावरी शोभती रे, दुष्ट कुणी काढा आला गाली पीत लावून, दुष्ट कुणी काढा.
करणार काय त्याला इलाज आहे ना?
माऊली नमस्कार. नमस्कार.
हो
आई जाणतोय तुझं प्रेम, जाणतोय सर्व काही मी जाणतोय.
अरे
देवा, तुझी माया ममता मी जाणतोय. तेव्हा आपल्याला परंपरा परिपूर्ण करायची आता नाही
रडू नका, रडू नका, दुःख होणारच. एकुलता एक पोर आहे तुमचा, काय करू ते?
तुझी इच्छा होती ना की तुला इथे यायचं होतं.
हा
मग आई, मग आता माझी एकच इच्छा आहे, या तुमच्या बाळाला तुम्ही उभयतानी थोडासा आशीर्वाद देऊन मोठं करा. आई घ्या आशीर्वाद. आई आई
या शेतकरी या, रडून काय बी त्याचा उपयोग नाही आता, रडू नका.
आई नको ना करू
माऊली, माऊली केवढा मोठा प्रसंग आला ग तुझ्यावर. माऊली सावरलं स्वतःला. माझी आई, मी आता कायला वया नाही तर देवा नको बोलली.
मस्त ना लहान होते. चला माऊली उभे, हात जोडा की.
या जोडाची हरे हात आई हाती मुलाची.
हा हाय, मला बी ठाव हाय, त्याला आता काय करणार? हा बा हवा बसबा, प्रतिवर्षाप्रमाणे तुझा उत्सव हाय. या तुला शेतकऱ्याच्या कुटुंबानं श्रीफळ ठेवलेलं हाय, तर मान करून घे. कोणी जर करणी कर्तृत्व केली असेल तर ती दूर कर आणि या प्रतिवर्षाचा उत्सव साजरा कर. सर्वांना सुखात ठेव रे बाबा. शेतकरी दादा चला, आणि त्या की मुलाला बाई हा ना त्याची मान.
काय रे माझ्या नशिबी आलं रे बाळा.
विख्यात.
काय करतोय सुट्या?
काय करतो? प्रति वर्षाची परंपरा.
परंपरा?
आणि हीच परंपरा मी परिपूर्ण करू.
कसली परंपरा?
याच म्हसोबाच्या म्हणजे नरबळी, हीच नरबळीची प्रथा आम्ही परिपूर्ण करू.
नरबळीची प्रथा परंपरेनुसार चालत आली, ही तुम्ही देण्याची कृती करता.
हा.
बाबा, नाहीतर म्हसोबाचा कोप होईल.
अरे, ही परंपरा नाही,
गावाचा ऱ्हास होईल.
ही अंधश्रद्धा आहे.
अंधश्रद्धा?
याला अंधश्रद्धा म्हणतात.
पण आतापर्यंत तेच चालत आलंय.
आजोबा पंजोबापासून ही प्रथा चालू आहे.
ही आतापर्यंत ही प्रथा चालत आली ना, ती या वेळेपासून ही प्रथा बंद.
प्रथा
बाबा बोलले.
आजपासून ही प्रथा बंद नाही. या म्हसोबाचा बळी कोणी बंद केला? तू बंद केला. कोणी बंद केला? या म्हसोबाचा बळी या नाही सोडणार. कोण म्हणताय?
तुला पाहायचं आहे प्रथा कोणी बंद केली?
कोणी बंद केले? नाव सांग.
त्यांना तू बाजूला राहा रे.
सोडणार नाही. प्रथा या म्हसोबाचा बळी.
सांगतो. अरे बाबा, सांगतो की.
सांग लवकर, सोडणार नाही.
इकडे पहा.
या.
माझ्या कोण दाखवतो तू?
मागे मागे. अरे बाबा, मागे आहे की.
अरे सांग लवकर.
अरे माग बघ, माग बघ.
काय?
बाबा.
बाबा बोलले. हा तुमचा बाबा. बाबा बोलले. हा तुमचा बाबा. सर्वांचे बाबा. या बाबानं ही प्रथा बंद केली. या म्हसोबाचा बळी बंद केली. नाही सोडणार. या या
शस्त्र शास्त्रासाठी तीव्र.
हे सांगणार कोण आहेस तू?
विश्वाची विश्वजननी आदिमाया आदिशक्ती म्हणतात मला.
हे आदिशक्ती आजपर्यंत या म्हसोबाला बळी देण्याची प्रथा होती, मग या खेळाला ही प्रथा बंद केली नाही सोडणार.
याच्याही मुळाचे कारण आहे. वर्षानुमागे वर्षे लोटली गेली, युगानुमागे युगे बदलत गेली, त्याप्रमाणे परंपरा रूढी याही बदलत गेल्या आणि त्या तुला स्वीकाराव्या लागतील असं मी तरी म्हणते.
यावेळी ज्या प्रमाणाची प्रथा होती त्याप्रमाणे या म्हसोबाचा बळी या गावकरी मंडळीला मला दिला पाहिजे, नाहीतर या म्हसोबाचा सोडणार नाही म्हसोबा.
अरे वर्षानुमागे वर्षे लोटत गेली, त्याचप्रमाणे रूढी परंपरा याही बदलत गेल्या आणि त्या प्रत्येक देवताने आत्मसातही केल्या आणि तो बदल तुला सुद्धा आत्मसात करावा लागेल.
हा बदल या म्हसोबाला स्वीकार नाही.
आणि जर तुला स्वीकार नसेल तर या तुझ्या मनात दडलेली इच्छा यावेळी बंद करण्यासाठी ही विश्वाची विश्वजनी तत्पर ठरेल.
काय या म्हसोबाला बाळ म्हणतात ही विश्वजनी नाही सोडणार.
पळव ना.
माझ्या मार्गात जर तू येत असेल तर तुला देखील शिल्लक ठेवणार नाही.
अरे कोणत्या तऱ्हेनं प्रतिकार करतोय मला सुद्धा पाहायचंय. ये रे आता.
ये
आहा दुर्गे दुर्गेत भारी तुझा विन संसारी.
ये
दुर्गे दुर्गेत भारी, दुर्गे दुर्गेत भारी, दुर्गे दुर्गेत भारी तुझा विन संसारी. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. दुर्गे दुर्गत भारी तुझा विन संसारी. आहा वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी वारी जन्म, वारी वारी जन्म, वारी वारी जन्म मरणाचे वारी. हारी पडलो आता संकट निवारी, हारी पडलो आता संकट निवारी. दुर्गे दुर्गत भारी तुझा विन संसार. आहा आई अंबे जगदंबे, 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 जगदंबे, जगदंबे.
हे विश्वजनी, यावेळी.